आज नवीन वर्षाच्या म्हणजे दोन हजार सव्वीसची सुरुवात झाली आणि अनेक लोकांना याबद्दलचे कॅलेंडरबद्दलचे अनेक प्रश्न नेहमी पडत असतात. जसं महिन्यांना जानेवारी, फेब्रुवारी, डिसेंबर, नोव्हेंबर ही नावं पडली कशी? प्रत्येक महिन्यात तीस दिवस किंवा एकतीस दिवस असे का असतात? काही महिन्यात तीस दिवस, मग दुसऱ्या महिन्यात एकतीस दिवस, हे सगळं ठरवलं तरी कुणी? आणि एवढ्या सगळ्या महिन्यांना तीस एकतीस तारखा किंवा एकतीस एकतीस दिवस दिलेले असताना फेब्रुवारीला मात्र अठ्ठावीस दिवसच का मिळाले? प्रत्येक महिन्याची म्हणजे जुलैचं नाव जुलैच का पडलं, ऑगस्टचं नाव ऑगस्टच का पडलं? अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहोत. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. पण सर्वात अगोदर तुम्हाला सर्वांना या नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. जेव्हापासून मानव या पृथ्वीवर आहे तेव्हापासून त्याला एक कॅलेंडरची गरज असते. आपल्याकडं जेव्हा आपण हे जानेवारी फेब्रुवारी बघत नव्हतो त्यावेळी देखील आपल्याकडं शक, संवत अशा प्रकारचे कॅलेंडर्स होते. तसंच युरोपमध्ये देखील रोमन कॅलेंडर होतं. या सगळ्या कॅलेंडर्सची गरज माणसाला असते धार्मिक सण साजरे करण्यासाठी, काही पेरणी करण्यासाठी, काही ॲडमिनिस्ट्रेशनमधली म्हणजे शासन व्यवस्थेची कामं करण्यासाठी, या सगळ्या गोष्टींसाठी माणसाला कॅलेंडर लागतं. मग असं कॅलेंडर कशावरती आधारित होतं? सुरुवातीला ते होतं चंद्राच्या कलेवरती, म्हणजे त्याला चांद्रमास म्हणायचे. आपल्याकडेही पूर्वी बघितलं तर आपण अमावस्या, पौर्णिमा या सगळ्या गोष्टी बघायचो. प्रत्येक महिन्याला साधारणतः तीस किंवा एकोणतीस दिवस असायचे चंद्राच्या कलेप्रमाणे. मग त्याप्रमाणे जर सगळे दिवस वर्षाचे जोडले तर वर्षाला बरोबर बसतात तीनशे चोपन्न दिवस किंवा कधी कधी तीनशे पंचावन्न दिवस. आणि सूर्याची जी एक फेरी पूर्ण व्हायला वेळ लागतो तो लागतो तीनशे पासष्ट दिवस, जे आपण शाळेत असताना शिकलोय. म्हणजे तीनशे पासष्ट दिवसांची एक फेरी सूर्याची पूर्ण होते. मग तीनशे पासष्ट दिवस सूर्याच्या फेरीप्रमाणे आणि चंद्राच्या कलेप्रमाणे जर बारा फेऱ्या जरी काढल्या तरी होतात तीनशे चोपन्न तीनशे पंचावन्न दिवस, म्हणजे दहा अकरा दिवसांचा फरक प्रत्येक वर्षात पडायचा. यामुळे काय व्हायला लागलं, जे महिने असायचे त्या त्या वर्षातले ते प्रत्येक महिन्यात वेगवेगळा ऋतू, वेगवेगळा सण यायला लागला. म्हणजे एखाद्या वर्षात समजा जुलै महिन्यामध्ये पावसाळा चालू झाला तर एखाद्या महिन्यामध्ये पावसाळा हा डायरेक्ट मार्च किंवा एप्रिलमध्ये चालू व्हायचा, कारण प्रत्येक वर्षात अकरा दिवसांचा घोळ झालेला असायचा. या गोष्टी अजून देखील आपल्या कॅलेंडरमध्ये होतात. म्हणून मग आपण काय करतो, एक अधिक मास करतो. तो अधिक मास आपण करतो कधी, साधारणतः जवळजवळ तीन वर्षातून एकदा तो अकरा दिवसांचा फरक आपण अकरा त्रिक तेहतीस करून ऍड करतो, म्हणजे ते जवळजवळ तीस दिवस ऍड होतात आणि एकूण कॅलेंडर आपलं परत एकदा ऍडजस्ट होऊन बरोबर येतं. मुसलमानांचं कॅलेंडर बघितलं त्यामध्ये अजूनही घोळ असतात, म्हणजे ईद कधी दिवाळी बरोबर येते, ईद कधी गणपती बरोबर येते, ईद कधी होळी बरोबर येते, असं होत राहतं. त्याच्यामध्ये आत्ता जायला नको, आपण आत्ता फोकस करूया की हे कॅलेंडर कसं तयार झालं. ज्युलियस सीझर नावाचा एक रोमन सम्राट झाला. हा रोमन सम्राट सत्तेवर आल्यानंतर त्याला हा जो प्रश्न होता कॅलेंडरचा तो चांगलाच भेडसावायला लागला आणि त्यानं ठरवलं की याच्यावर आता काहीतरी उपाय करायचा.
म्हणून ज्युलियस सीझर जेव्हा एकदा इजिप्तला गेला होता तेव्हा त्याच्या लक्षात आलं की इजिप्तमधले लोक हे इजिप्शियन कॅलेंडर वापरतात आणि ते सूर्याच्या कलेवरती अवलंबून असतं. म्हणजे पृथ्वीला सूर्याभोवती फेरी घालायला जो काळ लागतो त्यानुसार ते कॅलेंडर वापरलं जातं. मग ज्युलियस सीझरनं ठरवलं की असा बदल आपण युरोपमध्ये देखील करायचा आणि मग तो युरोपमध्ये आल्यानंतर सूर्याच्या भोवती पृथ्वीला एक फेरी घालायला तीनशे पासष्ट दिवस आणि पॉईंट पंचवीस वरती म्हणजे चतकोर दिवस लागतो. त्याप्रमाणे मग एक नवीन कॅलेंडर तयार केलं आणि त्याने ठरवलं तीनशे पासष्ट दिवसांना बरोबर जर आपण डिवाइड केलं तर आपण बारा भाग करूया. पूर्वी फक्त दहाच महिने कॅलेंडरमध्ये होते. रोमन कॅलेंडर हे मार्चपासून सुरू व्हायचं आणि डिसेंबरला संपायचं. म्हणून तुम्ही जर बघितलं तर सप्टेंबरचा अर्थ होतो सातवा महिना, ऑक्टोबरचा अर्थ होतो आठवा महिना आणि डिसेंबरचा अर्थ होतो दहावा महिना. पण ॲक्च्युली सप्टेंबर हा नववा, ऑक्टोबर हा दहावा आणि डिसेंबर हा बारावा महिना आहे. मग हे सगळं चेंजेस कसे केले ज्युलियस सीझरनं ते थोडक्यात सांगतो. ज्युलियस सीझरनं बारा महिने केले. जानेवारी आणि फेब्रुवारी नावाचे दोन महिने अगोदर रोमन कॅलेंडरमध्ये नव्हतेच, दहाच महिने होते. त्यानं दोन महिने एक्स्ट्रा ॲड केले जानेवारी आणि फेब्रुवारी वर्षाच्या सुरुवातीला. एकूण बारा महिन्यांना तीस दिवसांमध्ये डिवाइड केलं. वरचे पाच साडेपाच दिवस शिल्लक राहत होते. मग त्यानं काय केलं, मग तो एक्स्ट्रा दिवस त्यानं एक एक महिना आड प्रत्येक महिन्यामध्ये ॲड केला. अशा पद्धतीनं मग सगळे महिने तयार झाले तीस आणि एकतीसचे. मग आता तुम्ही म्हणाल की फेब्रुवारीमध्ये अठ्ठावीस का? ॲक्च्युअली फेब्रुवारीमध्ये तीस होते. मग लीप इयर ॲडजस्ट करायचं होतं, जो वरचा चतकोर दिवस होता तो कुठेतरी ॲडजस्ट करायचा होता. मग चार वर्षातनं एकदा तो पूर्ण दिवस पूर्ण होणार, म्हणून मग फेब्रुवारीमध्ये चार वर्षातून एकदा तीस दिवस केले, नाहीतर एकोणतीस दिवस केले. अजूनही तुमच्या मनातला प्रश्न ताजाच आहे की फेब्रुवारीमध्ये एकोणतीस नसतात तर अठ्ठावीस दिवस असतात. ते का असतात ते मी थोडक्यात सांगतो पुढे. या प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी सर्वात अगोदर बघायला पाहिजे आपण या महिन्यांची नावं अशी का पडली. आता जानेवारी हा जो महिना आहे, या जानेवारीचं नाव जानस नावाचा एक रोमन देवता आहे त्याच्यावरून पडलं, ज्याला दोन चेहरे असतात म्हणून सुरुवात याच्यापासून करण्यात आली. फेब्रुवा म्हणजे पापक्षालन, म्हणजे पापमुक्ती करण्याचा एक शब्द आहे जो लॅटिन शब्द आहे, त्याच्यावरून फेब्रुवारी हा शब्द ठेवण्यात आला. त्यानंतर मार्च, मार्चमध्ये मार्च करणे किंवा सुरुवात करणे, कोणत्याही कॅम्पेनची सुरुवात करणे, म्हणून या काळात सगळे कॅम्पेन्स केले जायचे रोमन कॅलेंडरप्रमाणे, म्हणून मार्च महिना हा पहिला महिना होता. म्हणून मार्च मार्च हा शब्द मार्सवरून आला आहे, जी रोमन देवता आहे म्हणजे मंगळ. त्यानंतर एप्रिल, एप्रिलमध्ये ज्या वेळेला फुलं फुलतात असा काळ असतो म्हणून त्याला एप्रिल म्हणतात. मे, मे म्हणजे माया नावाची एक देवता असते त्याच्यावरून मे हा शब्द आला. जून, जुनॉस नावाच्या एका देवतेवरून जून हा शब्द आला. आता जून नंतरचा पुढचा महिना होता क्विंटिलिस. क्विंटिलिस म्हणजे पाचवा महिना आणि सेक्स्टिलिस म्हणजे सहावा महिना. पण चव्वेचाळीस बी सी ई मध्ये म्हणजे ज्युलियस सीझरचा मृत्यू झाल्यानंतर ज्युलियस सीझरच्या नावावरून क्विंटिलिसचं नाव चेंज करण्यात आलं, म्हणजे या महिन्याचं नाव बदलून ठेवलं गेलं जुलै.
जुलियस सीझरच्या नावावरून. आणि ऑगस्ट जो सिक्स्टिलिस म्हणजे सहावा महिना होता त्याचं नाव चेंज केलं गेलं आणि सिक्स्टिलिसला म्हटलं गेलं ऑगस्टस. आता जुलै हा जुलियस सीझरवरून आलेला म्हणजे रोमन सम्राटाच्या नावावरून आलेला महिना होता, त्याला एकतीस दिवस होते. पण ऑगस्ट हा ऑगस्टस नावाचा जो एक जुलियस सीझरच्या कुळातला एक पहिला रोमन सम्राट होता त्याचं नाव द्यायचं होतं ऑगस्ट महिन्याला, पण ऑगस्टमध्ये होते तीसच दिवस. आता ऑगस्टमध्ये एवढ्या सम्राटाचं नाव दिलंय आणि ऑगस्टमध्ये तीसच दिवस कसे काय? म्हणून मग फेब्रुवारीमध्ये पहिला जे एकोणतीस दिवस होते त्यातून अजून एक दिवस कमी केला आणि ऑगस्ट महिन्यामध्ये तो ऍड केला. म्हणून जुलै पण एकतीस महिन्याचा आहे आणि ऑगस्ट पण एकतीस महिन्याचा आहे. असे दोन सलग महिने आले एकतीस एकतीस दिवसांचे. अशा पद्धतीनं फेब्रुवारीचा एक दिवस कमी झाला. पुढे सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर जे सातवा, आठवा, नववा, दहावा महिना होता त्याची नावं तशीच राहिली, पण ते ऍक्च्युली नववा, दहावा, अकरावा, बारावा हे महिने ठरले. अशा पद्धतीने एक कॅलेंडर तयार झालं. या कॅलेंडरला जे जुलियस सीझरनं तयार केलं या कॅलेंडरला juliancalendar असं म्हणतात. हे कॅलेंडर जे शेहेचाळीस बी सी ई म्हणजे ख्रिस्तपूर्व शेहेचाळीस वर्षात चालू झालं, त्यानंतर ते जवळजवळ पुढची सोळाशे वर्ष तसंच राहिलं. आज आपण जे कॅलेंडर वापरतो ते ग्रेगरियन कॅलेंडर आहे. मग तुम्ही म्हणाल की एवढा मोठा फरक आहे तर आम्ही हे सगळं कशाला लक्षात ठेवलं? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रेगरियन कॅलेंडर आणि जुलियन कॅलेंडरमध्ये फार फरक नाही, दहा दिवसाचा फरक आहे. पण तो कसा झाला आणि तो कसा काढला गेला याच्या डिटेल्समध्ये आता या व्हिडिओमध्ये जात नाही. तुम्ही कमेंट करून सांगा, त्याच्यावरती वेगळा व्हिडिओ आपण नक्की बनवू. पण ते सगळं जर मी याच व्हिडिओमध्ये सांगायचा प्रयत्न केला तर भरपूर मोठा गोंधळ होईल आणि तुम्हाला हेही समजणार नाही आणि तेही समजणार नाही. मग तो फरक कसा काढला, काय काय झालं ते सगळं आपण पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये बघूया. तुर्तास इथंच थांबूया आणि तुमचे या संदर्भातले कॅलेंडर संदर्भातले काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. तुमच्या इतर आणखी काही शंका असतील आपल्या भारतीय कॅलेंडरबद्दल जरी काही विचारायचं असेल तरीही विचारा. या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पण पुन्हा एकदा तुम्हाला सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हाला सर्वांना भरभराटीचं, आनंदाचं आणि तुम्हाला जसं ते घालवायचं आहे तसं जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.